शिवनेरीवर शोभ जन्मला राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य घडवण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती, स्वराज्य घडवण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती. घेऊन भगवा झेंडा हाती हा, घेऊन भगवा झेंडा हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत.